अशी मस्त आपली गरमागरम बाजरीची खिचडी किंवा खिचडा तयार झालेला आहे. खायला खूप छान लागतो. सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत, तर हिवाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही अवश्य बनवून खा, म्हणजे वर्षभर आपल्या शरीराला ऊर्जा मिळते. अशी मस्त लागते खायला खिचडी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, आज आपण बनवणार आहोत बाजरीची खिचडी किंवा बाजरीचा खिचडा. तर त्यासाठी मी इथं या वाटीनं सपाट वाटी बाजरी भिजत घातलेली होती. पंधरा ते सोळा घंटे मी बाजरी भिजत घातलेली होती. अशी मस्त भिजलेली आहे बाजरी. तुम्ही रात्रभरसुद्धा भिजवून घेऊ शकता. त्याच वाटीनं मी अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे. हे डाळ मात्र मी एक तासासाठी भिजत घातलेली होती. डाळसुद्धा आपली व्यवस्थित भिजलेली आहे. बाजरीबरोबर आपल्याला डाळ भिजत घालायची नाही. ज्यावेळेस तुम्हाला खिचडी करायची त्या अगोदर तुम्ही एक तास अगोदर हे डाळ भिजत घालू शकता. अशी डाळसुद्धा मस्त भिजलेली आहे. ते कुकर घेतलेलं आहे. आता हे पाण्यासहितच आपल्याला ही बाजरी ह्या कुकरमध्ये घालायची आहे, कारण मी भिजत घालताना दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ बाजरी धुवून नंतर भिजत घातलेली होती. आता आपल्याला पाण्यासहितच आपल्याला ही बाजरी भिजत घालायची आहे. डाळसुद्धा मी भिजत घालताना दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून डाळ भिजत घातलेली होती. तर पाण्यासहितच आपल्याला डाळसुद्धा या कुकरमध्ये घालायची आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला दोन वाट्या पाणी, कारण आपण अगोदरसुद्धा पाणी घातलेलं होतं बाजरीबरोबर आणि डाळीबरोबर, त्याच्यामुळे पाणी मी कमीच घातलेलं आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ. आता याला झाकण लावून आपल्याला पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे. मिडियम गॅसवरच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, कारण बाजरी शिजण्यासाठी वेळ लागतो. त्यामुळे आपल्याला मिडियम गॅसवर पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत त्याच्या. मी इथं कुकरच्या सहा शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकर आपलं थंड झालेलं आहे. तर आता आपण झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता अशी मस्त आपली खिचडी शिजलेली आहे. बाजरी आणि डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. असं एकदम मऊ शिजलेले आहे, तुम्ही बघू शकता.
हे खिचडीला सुरुवातीला मी जास्तच पाणी घातलं होतं, कारण ही पातळच खिचडी राहते आणि थंड झाल्यानंतर सुद्धा हे दाटसर होऊन घट्ट होते. आता याला लागणारं साहित्य बघूया आपण. बाजरीच्या खिचडीसाठीच लागणारं साहित्य, इथं मीडियम साईजचा एक बटाटा कापून घेतलेला आहे अशा प्रकारे फोडे मीडियम साईजच्या, एक गाजर कापून घेतलेला आहे, फरसबी घेतलेले आहेत थोडेसे मी, शिमला मिरची कापून घेतलेली आहे बारीक एक, दोन मीडियम साईजचे मी असे उभे कांदे कापून घेतलेले आहेत, एक मोठा टोमॅटो असा मीडियम साईजचा कापून घेतलेला आहे, आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे मी एक चमचा, कोथिंबीर लागणार आहे आपल्याला, चवीपुरतं मीठ, पाव चमचा हळद, अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, कढीपत्त्याची दहा ते बारा पानं. इथं मी फोडणीसाठी जिरे आणि मोहरी घेतलेली आहे. तीन हिरव्या मिरच्या अशा मी उभ्या कापून घेतलेल्या आहेत आणि इथं फ्रोझन मटर घेतलेले आहेत मी. तुमच्याकडे फ्रेश असेल तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. लगेचच आपण खिचडी बनवायला घेऊया. इथं फोडणीसाठी लागणार आहे आपल्याला साजूक तूप. मी इथं तीन ते चार चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. ते कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे साजूक तूप घालायचं आहे. आता तूप आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता यामध्ये घालायची आपल्याला मोहरी. मोहरी आपल्याला व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. मोहरी जर कच्ची राहिली तर ते कडसर लागू शकते, त्यामुळे आपल्याला मोहरी व्यवस्थित फुलू द्यायची आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला जिरे, हिरवी मिरची, त्यानंतर घालायचा आपल्याला उभा कापून घेतलेला कांदा. कांदा आपल्याला दोन मिनिटासाठी व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. थोडासा गुलाबी कलर झाला पाहिजे कांद्याचा, इतपत आपल्याला कांदा परतायचा आहे. एक मिनिटभर मी कांदा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला कढीपत्त्याचे पानं, आलं लसूणची पेस्ट. आलं लसूणची पेस्ट घातल्यानंतर आपल्याला एक मिनिटभर कांदा आणि आलं लसूणची पेस्ट व्यवस्थित परतून घ्यायची आहे.
कांदासुद्धा आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. थोडासा असा गुलाबी कलर झालेला आहे कांद्याचा. आता यामध्ये घालायच्यात आपल्याला बाकीच्या भाज्या, बटाटा, गाजर, टोमॅटो, शिमला मिरची, फरसबी. आता या भाज्यासुद्धा आपल्याला एक मिनिटभर व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत ह्या तुपामध्ये. मटरसुद्धा आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. मटार राहिले होते घालायचे, तर व्यवस्थित आपल्याला भाज्या परतून घ्यायच्या आहेत. भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. दोन मिनटं मी भाज्या व्यवस्थित परतून घेतलेल्या आहेत तुपामध्ये खालच्या मसाल्यामध्ये. आता यामध्ये घालायचे आपल्याला थोडीशी हळद. आपण अगोदरसुद्धा हळद घातलेली होती. गरम मसाला, लाल मिरची पावडर, थोडीशी कोथिंबीर घालायची यामध्येच आपल्याला. आता सुके मसाले घातल्यानंतर सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे खालच्या भाज्यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून आपल्याला तीन ते चार मिनिट हे भाज्या वाफवून घ्यायच्या आहेत. झाकण ठेवून मी पाच ते सहा मिनिट हे भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत. आता भाज्या आपल्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. बटाटासुद्धा यामधलं व्यवस्थित शिजलेलं आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला आता बाजरी आणि डाळ शिजवून घेतलेली ते घालायचे आपल्याला. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपली खिचडी थोडीशी घट्टसर झालेली आहे. थोडंसं आपल्याला कुकरमध्ये पाणी घालून यामध्ये घालायचं आहे. कुकरमध्ये मी अर्धा ग्लास पाणी गरम घातलेलं आहे, यामध्ये घालून घ्यायचं आपल्याला.
पाणी घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. ही खिचडी थोडीशी पातळच राहते. तुम्ही बघू शकता कलरसुद्धा असा मस्त आलेला आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. अगोदरसुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळं मीठ आपल्याला थोडंसं कमीच घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. खायला खूप छान लागते ही खिचडी. सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत, बाजरी आपल्या शरीराला खूप पौष्टिक राहते. बाजरीचे आपल्या शरीराला बरेच फायदे आहेत. हिवाळ्याच्या दिवसात बाजरीचे बरेच प्रकार केले जातात, तर तुम्ही त्यातला एक ह्या खिचडीचा प्रकार नक्की करून बघा, खूप छान लागते खायला. आता आपल्याला हे मीडियम गॅसवर सहा ते सात मिनिट ही खिचडी शिजवून घ्यायची आहे. आपली खिचडी व्यवस्थित शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता अशी मस्त शिजलेली आपली खिचडी. गरमागरम आपली बाजरीची खिचडी तयार झालेली आहे. तुम्ही असे सुद्धा खाऊ शकता, पण आणखीन टेस्टी लागण्यासाठी आपण यावर एक थोडासा तडका देणार आहोत. मी इथं तडका पॅन घेतलेला आहे. यामध्ये एक चमचा आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. तूप आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तूप आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे, तर आता आपण गॅस बंद करून घेऊया. थोडंसं आपल्याला तूप थंड करायचं आहे. तर यामध्ये घालायचं आपल्याला चिमूटभर हिंग, दोन सुक्या लाल मिरच्या. आता गरमागरम तडका आपल्याला बाजरीच्या खिचडीवर घालायचा आहे. आता यावर घालायचे आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर आणि बनवून घेतलेला तडका घालायचा आहे. मस्त आपला तडका बसलेला आहे. अशी मस्त गरमागरम आपली चविष्ट अशी खिचडी तयार झालेली आहे. याबरोबर तुम्ही लोणचं, पापड खाऊ शकता, खूप छान लागतं. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. हिवाळा सध्या हिवाळा चालू आहे, तर हिवाळ्याच्या दिवसामध्ये हे खिचडी खूप पौष्टिक राहते. हे तुम्ही वजन कमी करण्यासाठी सुद्धा तुम्ही याचा उपयोग करू शकता. अशी नक्की खिचडी बनवून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.